नमस्कार मित्रांनो, राजकीय भूकंपाची चाहूल, महायुतीत तणाव तर ठाकरे गट आणि मनसे नव्या रणनीतीत व्यस्त. काय आहे ठाकरे आणि मनसेची नवी रणनीती हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यातील महायुती सरकारमध्ये सतत अंतर्गत कुरघोड्या होत असून त्यातून अनेक राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. एका बाजूला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यातील भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे, तर दुसऱ्या बाजूला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तीन प्रमुख नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेटीसाठी पोहोचल्याने राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा वेगळ्या चर्चा रंगून आल्या आहेत. बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या कामाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विश्वासू आमदार मिलिंद नार्वेकर, माजी मंत्री सुभाष देसाई आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. जरी भेट स्मारकाच्या कामासंदर्भात असल्याचे सांगितले जात असले तरी राजकीय तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप, शिवसेना आणि मनसे यांच्यातील संभव युतीबाबतही चर्चा रंगल्या आहेत. महायुती सरकारमध्ये अंतर्गत मतभेद वाढत असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. भाजप आणि शिंदे गटांमध्ये तणाव असल्याचे बोलले जात असून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्या सरकारच्या काही निर्णयांवर स्थगिती मिळण्याची शंका वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर फडणवीस राज ठाकरे भेट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेत्यांची मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा ही आगामी निवडणुकीच्या दृष्टीने मोठे राजकीय समीकरण ठरू शकते, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. दरम्यान मुंबई महापौर निवासस्थानी बाळासाहेब ठाकरे स्मारकाचे काम दोन टप्प्यात सुरू आहे. पहिल्या टप्प्यातील 180 कोटी रुपयाचे काम पूर्ण झाले असून दुसऱ्या टप्प्यात अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित इमर्सिव्ह म्युझियम एक्सपिरियन्स संग्रहालय उभारले जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय नेते मुख्यमंत्री फडणवीस यांची भेटीसाठी पोहोचल्याने चर्चांना उधाण आलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.